तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज मी चाललोय कुडाळाक. लग्न सराई चालू झालेली असा आणि आपल्याक आता लग्नाक जावचा. तर झारापीत लग्न असा आणि आम्ही आता मी आता जातलय कुडाळात. कुडाळात अंकिता भेटतली आणि मग आम्ही एकत्र एकत्र लग्नाक जातलो. तर वाजले हत ऐक, वाजले असे कसे काय? हां ओके, 9:30, 9:30 झालेत. तर मी आता निघतो इकडनं. अंकिता आणि पण निघाली देवबागमधनं. काल आहे काय
फोटो काढतोय तर सांगितलं अख्खो दिवस फोटो काढीत राहता.
बघलास असं असतंय. मांजरं बघ इथे वरती फिरतात आहेत. मग वरून पडली की विरभरून बसेल कुठेतरी.
कुठे?
ती बघ वर, ती बघ.
अरे बापरे, दोघी.
चला लग्नाक जा. तर मंडळींनो, माका 8 वाजता अंकितान बोलवून आता वाजलेत 11. किती वाजता बोलवलं सांग माका जरा. फोन किती वाजता केलास?
मी 9 वाजता सांगितलं, मी घरातून निघाले 9, 9:15ला.
आणि मी किती वाजता पोचतोय म्हणून सांगितलं? एका तासात.
आता माका काय माहिती.
एका तासात पोचतोय म्हणून सांगितलं. नाही बाबा, हे मी त्या टेम्पोवाल्याबरोबर येऊ, तो बरोबर चालत होतो हळूहळू.
पोहोचायचे.
तू भटजी बिडजी असा की काय तिकडे? हो, एवढी घाई मारतात.
मुहूर्त आहे, असं काय करतोय? पोचलो पाहिजे.
नको, एवढा काय नाही, आम्ही नंतर टाकूया अक्षता.
हे आराध्य किती लांब रे?
हा?
10 मिनिटं.
काय माहिती. आज आपल्या सोबत आहेत
भूत दिसतीये.
प्राजक्ता माळी, सॉरी, प्राजक्ता वालावलकर.
भूत दिसते.
शी, डोळ्याला काय लागलंय काळ?
तिने लावलं.
आणि मध्ये हेच केसच नाहीत त्याच्यामध्ये बघ, त्या डोळ्यांच्या काय लावल्या ना त्या वरती.
मस्कारा तिने केलाय माझा.
अगं माका सांगलं असतं तर नारळाच्या किशियाचा बनवून दिला असतं आता डोळ्याक लावचा काळा करून.
9 मिनिटं.
हा?
गप रे तू.
काय लावतात ते? उगाच ते देवान दिल्यानच ना वरती असे वरती थोडे थोडे केस.
नाही दिले.
ए ए ए बहिण, पाळण्यात बसल्यासारखं वाटतं माका या.
मॅजिकल नाही गेला.
ए, ए, ए. हे मी घरात येतलंय म्हणून सांगून इलं.
आम्ही पण.
हा? पण वाकडं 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 बिकडं घेका होता गाडी.
आम्ही लग्नाक येतो म्हणून सांगा निलं.
थांबा, चला नंतर बोलूया आपण. हा, थोड्या वेळानं पोचल्यावर.
पोचल्यावर.
पोचतलं मग.
होय, पोचतलो आम्ही. लग्नाच्या ठिकाणी पोचलो. ए, काय आलं? चप्पल कुठे आहे? आहे का? हाय, तरी ते लागणार आहे ते ते तेच वर कलर लागतोय.
जाम लागते मला आणि इथे कलर पण लागते.
चला जर आता चालू करतोय ना, चालू करतोय ना, चालू चालू करतोयस ना.
एवढी नवीन एवढी नवीन कुठे चप्पल आणतात तू?
हे बघ, नवरी चालली आणि धावतात आता पाहुणे.
पण नवरीच्या मागे जायचंच नसतं.
मग नवऱ्याच्या मागे जा, नवरा तिकडे आहे.
नवरीच्या मागे कुठं चाललेस? अरे
ए
लक्ष्मीपतेर्मङ्गलं सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्यामुणं विनायकमं चिंतामणि रेवं लेण्यादि गिरिजात्मकं सुरवरं
प्राजक्ता, तुमच्यावर त्यांका काय माहिती आहे?
शिरारस्यरमणा लक्ष्मीपतेर्मङ्गलं सुमुहूर्त सावधान.
आवरा.
आले मूळ म्हणून प्रथम जे कन्या निघे सासरी माता गामनी भूषणे म्हणतसे सांभाळतो
दे, दे, दे. नंतर आम्ही कामात असतो ना.
मी मागून घेतो.
105 आहे ना तुझ्याकडे?
हा, म्हणतो मागे घेतो. आबा हाय तर हेड येते ना. लकी चल थोडं खाली बसा तुम्ही.
चला जरा असा धावपळीच्या दुनियेत ना, धावपळीच्या या ह्याच्यात धकाधकीच्या जीवनात अंकिताची एवढी धावपळ चालू हा की लग्न धकाधकीच्या
धकाधकीच्या जीवन. परत एकदा बोल धकाधकी.
छे.
अंकिताची एवढी ह्या असा धावपळ चालू आहे ना
मी खूप खराब दिसते.
आता बघ स्वतःच कसं हे केलं.
की आम्ही लग्न लग्न झाला म्हणजे इकडेचा अक्षता पडले आणि अंकिताच्या अक्षताची आम्ही तयारी करूक चाललो.
Welcome Ankita Kunal. <laughs> तिकडे दुसरी मीटिंग आहे, तिथे आम्ही चाललोय आता पटकन.
म्हणजे हा, जे आमची गाडी गाडी लावणार हो बघा, आणि गाडी लावण्याची पद्धत बघा. अंकिताक झाडीत उतरवल्यान.
आणि मी त्याच्यात ही आणि मी काय घातलंय तर बघते.
हा, आणि या ह्याच्यात गेला तर अंकिता अख्ख्या जाता लागू तू मेढी सारख्या.
चल चल रे रे.
ए चल. चप्पल तुटली आहे बघा, नवीन चप्पल घेतलेली होती,
शनू मला काय मानतात आणि काय आहे?
अरे आम्ही आणलं नाही काय एवढं काय.
नवीन चप्पल घेतलेली होती, त्याच्यामुळे जरासा प्रॉब्लेम झाला इकडे.
लोक असे का वाकून बघतायत आपल्याकडे?
चप्पल नीट करतोय, चप्पल.
हो, एकच एकच मिनिट.
चप्पल नीट करतोय हो.
इकडे चप्पल नीट, पप्पल नीट करतो, पप्पल स्टेपलर मारतो,
चप्पल नीट.
अरे अरे तू
स्टेपलर मारतोय. जरा थांबा.
कर ना.
अरे आडवी मार. ओके,
नाही नाही, काही नको. नाही नाही, काहीच नको.
नको नको. अरे 8,000ची चप्पल आपण 5 रुपयाच्या फेविक्विकने चिकटवतोय, लोकांना दिसायला नको.
काय चिपकवायला लागेल सांग मला.
हा,
हा पूर्ण टाकू आतमध्ये.
अरे ते आतमध्ये आधी घुसवलं पाहिजे. इकडे मी पकडते, ते हे पकडू दे.
आधी घुसव आणि मग टाक,
थांब, हे कसं आहे बघू दे ना.
ते सगळं ते ती दोरी पण आतमध्ये टाकायला लागेल.
हे पकड असं.
आतमध्ये टाक, उलट कर. चला मीच माकाच मदत करू गई. चला ठेवतोय मी. मंडळींनो, आम्ही ना आता आम्ही जेवतलो, तर त्याच्यासाठी आम्ही आमची माणसं तिकीट काढूसाठी नाही
मी बोलते. आम्ही लाईन मध्ये ठेवलीत आमची माणसं जेवणासाठी.
जेवायसाठी, ते जेवण आणतीतच.
कुणाल ताट आणून द्या.
जरा हे चांगलं सरळ ना भरून. <laughs>
काय काय कुणाल काय
काय हा, ए ए प्राजक्ताच्या आता 2 ताटं दे.
हो काय
चाल. ए पोचलास की फोन करा. <laughs> दोघांचं जेवण आहे.
आम्ही असे प्लेटचे प्लीज प्लीज जे कोणी माझ्या लग्नात येतील त्यांनी पण असं दोन जणांनी एका प्लेटमध्ये जेवा, म्हणजे आपण प्लेटचे पैसे वाचवू.
घासपूस दोन. हा हा, आम्ही दोघा जण एकाच प्लेटमध्ये जेवतो.
वहिनीला आणि तुला सांगते.
प्रत्येक नवरा बायकोने एका प्लेटमध्ये जेवून आमच्या लग्नाचा खर्च पण कमी करावा आणि प्रेम सुद्धा वाढवावं.
हा हा
प्लीज.
आमच्यासारख्या सिंगलचं काय?
हा,
आमच्यासारख्या सिंगलचं काय?
तुम्हाला काय ना, तुम्ही त्यांच्याबरोबर बसा, लहान पोरा म्हणून येवा त्यांच्याबरोबर.
सिंगलच राहू. ए मी काय म्हणतोय, तुझं थंय जा.
तू तिकडे शिफ्ट हो ना.
हा
मंदार, तू तिकडे शिफ्ट हो.
आम्हाला प्रेम वाढवायचं आहे ना जरा.
जेवण झालं आता आपल्या. कुणाल
नाही ना
आईस्क्रीम.
पान घेतोय.
बघतोय बघतो. मंडळींनो मंडळींनो मंडळींनो, माझा आता व्हिडिओ कुणाल करतोला.
एंड होईल.
नाही नाही, कुणाल कुणाल, ए थांब,
ए थांब, ए थांब. अरे तो
बसला ना,
काय हे
बिचारा, तो
बसला.
तू
बिचारा.
अरे मला वाटलं बसला.
बसलाच नाही, काय वेड आहेस तू?
मागच्या वेळेला माझ्याबरोबर पण असंच केलेलं.
मी म्हटलं हे काय करतो
मी बाबा आम्ही
बिचारा रे,
मंदार, माझी पायाचा कलर बघ,
काय नाही, तो तसाच असतो.
बिचारा तो गाडी सोबत देतोय.
चप्पल.
काय रे, ये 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 पाय हात.
काढून टाक.
आमचं आता लग्न झालं, आम्ही निघतो आता.
तुझं लग्न केव्हाच झालं?
मरा कंटा माझं नाही,
25 डिसेंबराक झालं तुझं लग्न.
मंदार कसं बोलतो? हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा Mandar
तुझ्याला तारीख पण माहिती आहे, भारी आहेस तू.
माझं सगळ्या डेट्स लक्षात राहतात.
shetye असं बोलतोस मंदार?
काय नाही नाही
हाय हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा Mandar shetye.
हाय हाय हाय.
आता मी आलेलो आहे आराध्य हॉटेलमध्ये.
नाही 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 नाही.
कशासाठी?
लग्नासाठी असं नाही बोलत मी एवढं.
नाही, आमचा पॉडकास्ट रिलीज झाला की मी तुला व्हिडिओ पाठवेन.
गो रस्तो विकत घेतलास तुम्ही? हा
मंदार, ही चप्पल घेतलेस ना, ही घालताना पहिले 5 मिनिटं लागतात.
जाऊन भेटूया काय? जाऊन भेटूया का त्याका?
मी काय पण करीन, तुझ्या ऑफिसचं काय आता?
रस्तो विकत घेतलास?
होय.
सौरभ, चावी.
चावी नको, चावी कशाला पाहिजे?
काय रे?
तर आम्ही आता दर्शनासाठी इलेलो कुठच्या लक्ष्मीनारायण मंदिरात. आणि इकडे काय झालं? हा
मी बिना चपलेचा चालायला तयार आहे.
आम्ही कसली प्रॅक्टिस केलं व तुमच्या लग्नात.
कुणाची चप्पल आहे ती?
आताच चप्पल काय लपवलंय?
साडी
डेमो द्यायला त्याला 3000.
आता तोपर्यंत हे कर प्रॅक्टिस.
चल चल, जायचं नाही काही नाही, आता निघायचंय.
काय करायचं?
हे बघितलं, हे बघितलं ना कशी लपवू शकतो आम्ही चप्पल. प्रॅक्टिस करतोय आम्ही तुमच्या लग्नाची, लक्षात ठेवा. चला, आणि त्याच्यानंतर आम्ही 5 लाख किती किती भेटणार आहेत का राजू आपल्याला?
3000 हे स्टार्टिंग आहे. 5 लाख.
5 लाखातले मला किती, मला किती असणार, मला किती असणार?
जास्त मला काय, मला मस्त वाटतंय.
तुला 1.5 लाख.
यस, 1.5 लाख. आपण किती जण आहे त्याच्यात?
नाही हे चप्पल घेऊन जावा.
आपण किती जण आहे? आपण किती जण आहे त्याच्यात?
नाही 3000.
आपण किती जण आहे?
नाही 3000.
हे आपण किती जण आहे त्याच्यात 5 लाखात?
हा
आता कॅश नाही राजू.
जीपे कर.
जीपे फोन.
हा सुपारी.
तर मंडळींनो आता मी पोचलोय घरात, 6:30 वाजल्यात.
हा. हो. हा.
आज खूप प्रवास झालेलो, खूप खूप म्हणजे अति.
हं. अशी परवा.
आणि माझी आई इकडे वाट बघत होती माझी, होय ना?
हो. हं. हं.
बघत होता?
होय, खरं सांगलंय.
खरा सांग, प्रेमान सांग.
प्रेमानच चांगलंय. बंटी माझं इलो नाही कसो.
हा तर वाट बघत होते, कामासाठी जाऊचा लागता.
वाटतो खंयतरी गा.
काय काय
बंटी का तरी काहीतरी.
आहे. आणि मंडळीनं ना माझा ना मोबाईलचा ट्रायपॉड होता ना, ता आयन तोडल्या ना. माझा मोबाईलचा ट्रायपॉड आयन तोडल्यान.
मी नाही थोडं खय असं उभ्या होता ना आणि ता घसारला. मी काय तो टोटवलं तुझा ता घसारने हकडे पाडला.
मग तू मग काल इले इले सांगलंच नाही कसा?
ते होतच आधी घरात.
इल्याच्या नंतर मी बघलंय आणि मी गपरवलंय. म्हटलं आधी काही एक बोलायचं नाही, कोण सांगता का बघायचं आधी.
मी ती कधी रात्री येईल असता मी नाही.
इलय पण तो मी इल्याच्या नंतर गप रवलंय की ना, कोणाक विचारलंय मी.
ती गपरवलं पण मी म्हणतोय माका माका आता खरं वाटतलो. मी यात तोडलं सून सांगतलो तर तुझ्याच चांगलं.
तर म्हणजे तुझ्याच हातात ना पडला ना?
नाही.
मग कोणच्या?
अरे हय उभ्या होता ना, उभ्या करून ठेवलेलं. त्या कोंबड्यांका कोणतरी उडी मारल्याने ता असा पाडला तकडे.
असो.
आणि तमगे मी उठलो.
चला आता मी फ्रेश होतोय मस्त पैकी. गरम पाणी केल्याशिवाय ना पाण्यात हात घालू शकत नाही.
कोणा?
गरम पाणी याशिवाय.
म्हणजे?
थंड किती पाणी आहे आता? बर्फ बिर्फ टाकतास काय भूतो तुम्ही टाकी येत?
कसे ते?
हो.
बर्फ काही टाकतात ते बाहेर पडे
वरच्या टाकी येत.
मी आम्ही वरच किती जातात तर.
अगे थंडगार असता पाणी.
मी तिकडे कोण जायत नाही.
चला टाटा.
सगळे पाणी टाकतात.